जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे म्हणजेच पी एम किसानचा अठरा हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे, यासाठी तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. या तारखेत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे आणि त्याचबरोबर आता नमो योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण सुद्धा याच तारखेला केलं जाणार आहे, अशा प्रकारचा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दहा लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे आणि वीस लाखाचा जो निधी लागणार आहे, वीस लाख कोटीचा निधी जो आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, काही महत्त्वाचं काम सुद्धा असणार आहे, काम केल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, याचं वाटप कधी केलं जाणार आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता पी एम किसानच्या हप्त्याचं वितरण हे करण्यात आलं होतं. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसीतून याचं वितरण करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात आला होता. त्याचबरोबर नमो योजनेचा चौथ्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलेले आहे. परळी या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर आपण जर विचार केला तर मित्रांनो, आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून नवीन रजिस्ट्रेशन करण्यात आले होते. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांच्या के वाय सी बाकी आहेत, काही शेतकऱ्यांचे अंगठे धरले नाहीत किंवा वयामानाने ते पैसे बोटं मॅच झाले नाही किंवा बँकेची शेडिंग ही झालेली नव्हती, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा आता हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला के वाय सी केली नसेल तर आपली के वाय सी करून घ्या. आपला जर डाटा पेंडिंग असेल तर तो आपण कृषी विभागात जाऊन चेक करून घ्या, स्टेटस चेक करून त्या ठिकाणी ते आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता करा आणि आपल्या खात्यावर ते पैशाचं वितरण हे केलं जाणार आहे. आता मित्रांनो, पी एम किसान आणि आठ पी एम किसानचा अठरा हप्ता, त्याचबरोबर नमो योजनेचा पाचव्या हप्त्याचं वितरण पुढच्या महिन्यात म्हणजे नवव्या महिन्याच्या आठ तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन्ही हप्त्याचे वितरण हे केले जाणार आहे. दोन हजार दोन हजार पी एम किसानचे, त्याचबरोबर नमो योजनेचे दोन हजार रुपयाचा हप्ता हे एकत्र जमा केले जाणार आहे. म्हणजे पी एम किसानचा अठरा हप्ता, त्याचबरोबर नमो योजनेचा पाचवा हप्ता, या दोन्ही हप्त्याचं वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर एकत्रित पैसे चार हजार रुपयाचं अनुदान हे वाटप केलं जाणार. तर मित्रांनो, आपण के वाय सी नसेल केलं तर के वाय सी करून घ्या, आपला आधार सेडिंग करून घ्या. त्याचबरोबर आपला जर डाटा नवीन असेल किंवा आपण नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर ते कृषी विभागात ते जाऊन व्हेरीफाय करून घ्या, जेणेकरून आपल्याला दोन हप्त्याचं वितरण हे एकत्र जमा केलं जाईल, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतो. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.